जरी फुललीस तू तुले चोरून पाहिन मी, मले जीव लावला जितका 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 जितका, मले जीव लावला जितका, तू ह्या नवऱ्याले लावजो.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे खूप छान अशी एक कविता, जी की सुप्रसिद्ध कवी अनंत सर राऊत यांनी म्हणलेले आहे. तर कविता आहे तुले चोरून पाहिन ना मी, थेट कराळे सरांच्या मंचावर. एकदम भारी कविता आहे मित्रांनो. तर ही कविता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला सुरू करूया.
मध्ये मला एक मेसेज आला कि घर में आग लग गई, सब जल गया, सब चाहने वाले आए, चर्चा करके चले गए, पूछताछ करके चले गए. बस एक दोस्त आया जिसने पूछा अभी क्या क्या बचा है. मैंने कहा अबे सब कुछ जल गया, बस मैं बचा हूँ, बाकी बचा ही क्या है. तो उसने गले लगा कर बोला अबे पगले फिर जला ही क्या है. मित्र गरीब असतो, मित्र श्रीमंत असतो, मित्र हुशार असतो, मित्र मंद असतो, बरोबर आहे का? तर त्या तुझ्या गावावरूनच्या फक्त दोन चार ओळी घेतो, बरोबर आहे का? कारण तो सगळा तुमचा सगळा विषय आहे आणि तो प्रत्येकाच्या काळजातला विषय आहे. कशाला वाचला चेहरा पुस्तके वाचणाऱ्याने, उभा रस्ता बदलला रे तिच्या एका इशाऱ्याने. म्हणजे कसं आहे, पुस्तकं वाचण्याच्या काळात पुस्तकच वाचली पाहिजेत, उगाच चेहरे वाचत बसू नये. माझ्याही घरच्यांना वाटलं की पोरगं हुशार आहे, रस्ताच बदलला. कशाला वाचला चेहरा पुस्तके वाचणाऱ्याने, उभा रस्ता बदलला रे तिच्या एका इशाऱ्याने. जवा या जिंदगानीची उघडली फाटकी पाने, पुरी होतच नाहीत होय कोणाची. जवा या जिंदगानीची उघडली फाटकी पाने, मनाला मारला रफू रफू तिच्या एका इशाऱ्याने. तुझ्या जवा या जिंदगानीची उघडली फाटकी पाने, जवा या जिंदगानीची उघडली फाटकी पाने, मनाला मारला रफ्फू तिच्या एका इशाऱ्याने. तो ह्या गावावरून ग जवा जवा जाईन मी, तो ह्या गावावरून ग जवा जवा जाईन मी. जरी भुललीस तू तुले चोरून पाहिन मी. तुझ संसार थाटला उभा होईल सोन्याचा. कुणी कोणाला दगा दिलेला नाही, सगळं मॅच्युअर्डली झालेलं आहे. तुझ संसार थाटला उभा होईल सोन्याचा, नको डोळ्यात पाहू ग भरवसा नाही पाण्याचा. जशी आलीस येताना जातशीच जाताना, जशी आलीस येताना जातशीच जाताना, कशाला कोवळी मिठी कशाला त्रास ओठांना. कुणी जर तार छेडले हृदयाचे तार छेडले. ही कविता तुमच्या डोक्यात फिरत राहणार आहे. मले काही काही पोरं कधीही फोन करतात, साडेबारा एक दीड रात्री, सर काय कर काय चालू आहे हो? अरे म्हटलं दीड वाजला, झोपेला हो. एखादं कडवं त्या कवितेचं होऊन द्या. अरे म्हटलं लाज बीज तुला काही काही बी. कुणी जर तार छेडले हृदयाचे तार छेडले, कुणी जर तार छेडले तुझे गाणेच गाईन मी. जरी भुललीस तू तुले चोरून पाहिन मी. मले जीव लावला जितका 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 जितका, मले जीव लावला जितका तू ह्या नवऱ्याले लावजो.
किती सात्विक भावना आहे बघा कवीची. अख्ख्या ब्रह्मांडात माझ्या एवढा निरागस कवी तुम्हाला भेटणार नाही. मले जीव लावला जितका तू ह्या नवऱ्याले लावजो, घरी दुसऱ्याच्या जाताना मले काढून ठेवजो. आता चेहरा तुझा परका मिठी दुसऱ्याच छातीला, आता चेहरा तुझा परका मिठी दुसऱ्याच छातीला, मला जे काय सांगायचे माझ्या सांगेन रातीला. सांगना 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 चमत्कार घडेल का, सांगना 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 चमत्कार घडेल का, माझ्या नावाचा ठोका तुझ्या काळजात पडेल का. आता हे विश्व शब्दांचे तुला कविते सवाही नवी, जरी भुललीस तू तुले चोरून पाहिन मी. गरज पडणार काठीची, शेवट काठी का उतार वयात जर्जर झालेलं शरीर कमरेतून वाकतं तेव्हा आयुष्य चेहऱ्यावर सुरकुत्यांचं सुंदर नक्षीकाम करतं, डोक्यावर केसांचं पांढरं शुभ्र आभाळ निर्माण करतं आणि या बदलणाऱ्या ऋतूंची दृष्ट लागू नये म्हणून काळवंडलेल्या डोळ्यात मोतीबिंदूचा एखादा तीट लावतं. तेव्हा तेव्हा खरं तर अस्पष्ट झालेल्या नजरेला स्पष्ट दिसत असतं सगळं. गरज पडणार काठीची लागता चाहुल साठीची, उजळणी करेल आयुष्या तुझ्या ही वाटाघाटीची. बिचाऱ्या बिचाऱ्या वेदनेलाही सदा बेधुंद भासलो मी, बिचाऱ्या वेदनेलाही सदा बेधुंद भासलो मी. शपथ होती नरडण्याची उभा हा जन्म हासलो मी.
तिथे पीक येईल अश्रूंचे, तिथे पीक येईल अश्रूंचे, तिथे पीक येईल अश्रूंचे, जिथे तुझला पेरीन मी. जरी भुललीस तू तुले चोरून पाहिन मी, तू ह्या गावावरून व जवा जवा जाईन मी. जरी भुललीस तू तुले चोरून पाहिन मी, तुले चोरून पाहिन मी, तुले चोरून पाहिन मी. धन्यवाद.
आणि आपल्या व्हिडिओ जर आवडलेला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. नवीन कवितासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.